नमस्कार. बघा, आपण अ, देवळाली, करमाळा तालुका देवळाली या ठिकाणी आलेलो आहे. तर आपले एक शेतकरी आहेत, त्यांना आपलं प्रोडक्ट दिलेलं आहे व ऊसाच्या शेतासाठी आपण त्यांना प्रोडक्ट दिला आहे व त्याचा रिझल्ट काय आला आहे आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. सर, तुमचं एकदा नाव सांगा.
सिद्धेश्वर मधुकर बिचुककर, देवळाली शेरेवस्ती.
बरं
मी आपलं प्रोडक्ट वापरलेलं आहे.
हां, बरं सर, कुठलं कुठलं प्रोडक्ट वापरलं तुम्ही आपलं? बघा, इंडिया ॲग्रो कंपनीचं आपलं भूहास्त्र आणि ग्रो मॅजिक हे प्रोडक्ट यांनी आपल्या ऊसासाठी वापरलं.
इंडिया. बरोबर. हां,
तरी आता त्यांच्याच ह्याच्यानं ऐकू की बाबा ह्या ऊसाला काय फरक जाणवला ते सांगतील. तुम्हाला काय वाटतं की बाबा ऊसामुळे काय झालं ह्याच्यामुळे?
ह्याला कमी पाण्यात काळोखी पण जास्त राहिली, फुटवा भरपूर आहे आणि कांडीचा जो पोच आहे तो एकदम आपल्याला पाहिजे तसा आहे.
हां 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 बघा, ऊसाची कांडी जवळजवळ कांडी जर मोजली तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा कांड्यावरती ऊस आलेला आहे. जवळजवळ म्हणजे ह्याची लागवड कधी केली तुम्ही आपण?
एकोणीस एकोणीस फेब्रुवारी.
म्हणजे बघा, पाच महिनेच झालेले आहेत. असा जबरदस्त रिझल्ट आपल्या इंडिया ॲग्रो प्रोडक्टचा आलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे हे प्रोडक्ट कसे वाटतात?
नाही नाही एकदम व्यवस्थित वाटते. आम्ही बाकीचे खत पण कमी वापरले आहे ह्याला.
बरं, तुम्ही अगोदर ह्याच्या अगोदर किती पोती टाकायचं ठरलं होतं ह्याला रासायनिक खत?
आम्ही पंधरा खत पंधरा पोती खत टाकायचं ठरलं होतं.
बरं, आता तुम्ही किती पोती आणले मग ह्याच्यामुळे मी सांगितलं?
नऊच टाक नऊ पोती.
बरं, म्हणजे तुमचा खर्च तो कमी झालेला आहे.
खर्च कमी झाला आणि रिझल्ट चांगला आहे. म्हणजे काळोखी राहिली कमी.
म्हणजे आता तुम्हाला काय वाटतं, ह्याच्यात उत्पन्न वाढलं वाटतंय का नाही वाढलं वाटतं?
नाही, वाढेल ना, उत्पन्न वाढेल की.
तुम्ही समाधानी आहे का नाही इंडिया ॲग्रोच्या प्रोडक्टमुळे?
आम्ही भरपूर समाधानी आहे. आम्ही उलट भरपूर जण वापरा असं सांगतो.
आणि आता तुम्ही ह्याच्यामुळे शे- बाकीच्या शेतकऱ्याला सांग नक्की सांगणार?
हां, सांग सांगणार, नक्की सांगणार.
धन्यवाद. बरं, तुमच्या ऊसाला फुटवे किती निघालेत?
कमीत कमी सतरा अठरा फुट येते एका
बघा, दाखवू शकता सर तुम्ही. हे असं म्हणजे ह्या सुरुवातीच्या ऊसाला एवढे फुटवे.
सुरूच्या ऊसाला एवढे फुटवे येत नाहीत म्हणजे, पण तुमचं खताच्या रिझल्टमुळे आपल्याला चांगलं म्हणजे हे झालेलं आहे, फुटवा फुटला
हा, बरोबर बरोबर. अठरा ते एकोणीस फुटवे या बेटाला आहेत सर. म्हणजे आपण ह्याच्यामुळे समाधानी आहोत नक्की शंभर टक्के.
आहे. समाधान
म्हणजे आपले इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट हे शेतकऱ्याचे नक्कीच फायद्याचे आहेत.
फायदे हा.
बरोबर सर, धन्यवाद. ऊस दाखवा सर.